आपल्या समवेत आता धनेश मोरडे यांचे कार्यकर्ते देखील आहेत. त्यांचा जल्लोषात या ठिकाणी मिरवणुकीसाठी हा हार बनवलेला आहे. किती साधारण का कधीपासून या हाराची चालू आहे तुमची?
या हाराची तरी तयारी जवळपास दोन जानेवारीच्या नंतर चाल दोन डिसेंबरच्या नंतर चालू झाली ती.
काल काल सांगितले, काल सांगितले, काल दुपारी.
काय वाटतंय, धनेश मोरडे हे अ, प्रथम मोरडेवाडीतून हे अ, जे विजयी झालेले आहे बहुमताने, तर काय आहे तुमचा जल्लोष कसा आहे?
हां. जल्लोष तुम्ही पाहता ते जल्लोष सकाळपासून पण मिरवणूक निघली आहे आणि आता पण ह्या प्रचंड हार घेऊन जाणार आहे, मोठी मिरवणूक काढणार आहे.
दादा काय रे बा?
किती किलो झाला असेल काय त्याचं वजन?
पन्नास किलो पण आहे, पन्नास साठ किलो.
पन्नास साठ किलो झाला असेल.
पंच्याहत्तर किलो.
अच्छा.
बोला.
कमी सांगा, कारण मी त्याच्यामुळे पुढं नाही.
बुके मोठे दोनशे रुपयाला एक आहे. हां, आणि हा हा दोनशे रुपयाला आहे का? आहे का ना, चारशेला आहे. तो मोठा आहे तो साडेसातशे रुपयाला आहे बघ. मोठा दिवशी गुलाबाचा बघ, बाजूला उचलून घे, एकदम मोठा आहे बघ. हम्म, उचल तो अलीकडचा इकडचा, हा उचल, हा बघ. याचे का दोनशे रुपये आणि हा रोजचे दोनशे.
या इकडे. हो.
हा बघ, हा पाचशेला आहे, हे तीनशेला आहे.
हम्म.
तीनशे रुपये, हा दोनशे रुपये, पाचशे रुपये. हा, आणि बघ हा चारशे रुपयाला आहे. हम्म, नाही पण तो गुलाबाचा घ्यायला तो मोठा पंचवीसशे रुपये एकदम लास्ट आहे. गळ्यात घाला पाहिजे ना, गळ्यात घालते ना.